कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीत हरवलेले मिसिंग झालेले विविध कंपनींचे सात मोबाईल हस्तगत करण्यात तालुका पोलिसांना यश आले असून सदर मोबाईल कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या हस्ते मूळ मालकांना आज परत करण्यात आले आहेत हरवलेले व मिसिंग झालेले मोबाईल परत मिळाल्याने मोबाईल मालकांनी तालुका पोलिसांच्या कामगिरीबाबत समाधान व्यक्त करत आभार मानले आहे जगन्नाथ दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी माझा विवो मोबाईल हरवला होता तर संबंधित तक्रार मी प कोपरगाव पोलीस तालुका केंद्रावरती दिली होती तर आजबरोबर तीन ते चार महिन्यानंतर माझा मोबाईल मला परत मिळालेला आहे या त्या यासाठीच पोलीस निरीक्षक तालुका पोलीस निरीक्षक श्री संदीप सर पोलीस कॉन्स्टेबल श्री अमोल घनवट सर आणि पोलीस निरीक्षक श्री दिलीप सर यांचे मी सर्व हरवलेल्या का जे काही मोबाईल ज्या व्यक्तींच्या हरवले आणि ते मिळाले त्यांचं त्यांच्यातर्फे अभिनंदन किंवा त्यांचे आभार मानतो व अशीच मदत वेळोवेळी मिळत राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो धन्यवाद रेझिंग डेच्या अनुषंगानं जो सप्ताह साजरा करण्यात आलेला होता त्यामध्ये आपल्या कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील नागरिकांचे जे काही मोबाईल गहाळ झालेले होते त्या अनुषंगाने त्यांचा तपास करणे कामे पोलिस स्टेशनकडील पी एस आय पगार तसेच पोलीस शिपाई घनवट यांना सूचना देण्यात आलेल्या होत्या की असे काही मोबाईल ट्रॅकिंगवरती टाकून जे काही मोबाईल मिळतील ते आपण पोलीस स्टेशन येथे घेऊन यावे वरील सूचनांचं पालन करत असताना कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतील जे श्रीरामपूर येथील सायबर सेल का का जे आहे आमचे मोबाईल सेल तर तेथील कर्मचारी पोलीस शिपाई सचिन धनाड यांनी आम्हाला सदर ह्याच्यामध्ये चांगली मदत केली त्यामुळं कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन आदीतील जे काय मोबाईल गाळ झालेले होते त्यापैकी एकूण सात मोबाईल आपल्याला मिळून आलेले आहेत ते आपण हस्तगत केलेले आहेत आणि आज आपण ते ज्यांचे मोबाईल गाळ झालेले होते त्यांना आपण परत करत आहोत मोबाईल चोरीच्या तक्रारी किती दाखवल्या दोन हजार सन दोन हजार चोवीसमध्ये कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनला एक अठ्ठावीस मोबाईल गाळ झालेल्याच्या तक्रारी आहे प्राप्त आहेत आरोपी याच्यामध्ये आरोपी नाही आहेत जे समजा बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की मोबाईल आम्हाला रस्त्यावरती पडलेला मिळून आला अशा प्रकारच्या त्यांनी सांगितलेलं आहे त्यामुळे आपण त्यांना आरोपी वगैरे केलेले नाही आहे त्यांनी स्वखुशीने मोबाईल आपल्याकडे जमा केलेले आहेत सदरची कौतुकास्पद कामगिरी पोलीस अधीक्षक राकेश ओला अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप कोळी उप पोलीस निरीक्षक दिलीप पगार पोलीस कॉन्स्टेबल अमोल धनवट सायबर सेलचे पोलीस नाईक सचिन धनाड यांनी केले आहे